ज्या कारणामुळे तुम्ही आम्ही सात सगळे एकत्रित आलेलो आहोत, हा जो शारदीय नवरात्र उत्सव चालू आहे, या शारदीय नवरात्र उत्सव का साजरा केला जातो, 9 दिवसामध्ये देवीने नेमकं काय केलं, या गोष्टींची जाणीव आम्हाला निश्चितपणे असली पाहिजे. दादा, अनेक दैत्य देवीच्या समोर आले, प्रत्येकाला मारलं आणि आता युद्धाचा 9वा दिवस आहे. या 9व्या दिवशी साक्षात महिषासूर आपण चतुशृंगी सेना घेऊन या महिषासूर मर्दिनीच्या दिशेने निघालेला आहे. आवाज दिला, आत्तापर्यंत माझे दैत्य आले होते, आत्तापर्यंत माझे सेवक आले होते, पण आता साक्षात स्वामी चाललेला आहे. युद्धाचा विचार सोड आणि माझ्याशी पाणी ग्रहण कर. या महिषासूर मर्दिनीनं सांगितलं, जो कोणी माझ्याशी बाहुयुद्ध करेल आणि बाहुयुद्धामध्ये माझ्याबरोबर जिंकेल, मी त्याच्याशीच पाणी ग्रहण करणार आहे. आणि सुरू झाला महिषासूर आणि मर्दिनीमध्ये युद्ध. ही महिषासूर मर्दिनी त्या महिषासुराला होणार आहे. जगदंबा महिषासुराला का महिषासूर जगदंबेला, भगवती महिषासुराला का महिषासूर जगदंबेला, महिषासूर भगवतीला, अशी अवस्था झाली. सगळ्या देवांचा आता काळजाचा ठोका चुकायला लागला. पण त्याच वेळेला या महिषासुरानं जगदंबेच्या छातीवरती प्रहार केला आणि चौताळली जगदंबा. आपल्या हातातली तलवार घेतली आणि तलवारीनं या महिषासुराचं मुंडकं तिनं धडा वेगळं करून टाकलं आणि स्वर्गातून पुष्पवर्षाव या देवीच्या वरती झाला. बोला दुर्गा माता की विठ्ठल विठ्ठल. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि आजच्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय हे तुम्हा आम्हाला जन्माला आल्यानंतर किमान एकदा तरी अभंगाचं अनुकरण करावं हे तुम्हा आम्हा सर्वसामान्य जीवाला शिकवतात. दादा, व्यवस्थितपणे अभंग जर डोळ्यासमोर तुम्ही आणला तर अभंगाचे 3 चरण आहेत आणि अभंगाच्या 6 कड्या पडतात. डाव्या बाजूला जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला कर्म करायला सांगतात आणि उजव्या बाजूला केलेल्या कर्माचा तुम्हा आम्हाला काय फायदा होणार आहे हे जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला सांगतात. पहा, पहिल्या चरणामध्ये डाव्या बाजूला जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, काया वाचा मने झाला विष्णुदास, फायदा काम क्रोध त्यासी बाधितीना, विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता, फायदा सकळ भोगिता होय त्याचे, तुका म्हणे चित्त करारे निर्मळ, फायदा येऊनी गोपाळ राहे तेथे. म्हणजे एका बाजूला जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला कर्म करायला सांगतायत आणि दुसऱ्या बाजूला तुकोबाराय त्या कर्माचा नेमका आम्हाला काय फायदा होतोय हे अभंगाच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला सांगतायत. म्हणून जन्माला आल्यानंतर किमान एकदा तरी मनुष्याने या अभंगाचं अनुकरण करावं. विठ्ठल विठ्ठल. यमाई मातेच्या पदस्पर्शानं पावन झालेलं आहे तुमचं कनेरसर गाव. यमाई मातेच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही तुमची भूमी, 3.5 शक्तिपीठांपैकी एक असणारी माहूरची रेणुका आज तुमच्या गावामध्ये वास्तव्याला आहे. खऱ्या अर्थानं आज या धर्ममंडपामध्ये आपल्याला तिला आमंत्रित करायचं आहे. गोड आपण देवी मातेचं भजन करूयात. ये हंसावरती बसून शारदे मयुरावरती हंसावरती बसून ए हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून.
हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून, हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून,
ए हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून, ए हंसावरती बसून शारदे मयुरावरती
हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून, हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून,
करी घेवोनिया वीणा करी मंजूळ गायना,
हाती घेवोनिया वीणा करी मंजूळ गायना,
करी घेवोनिया वीणा करी मंजूळ गायना,
हाती घेवोनिया वीणा करी मंजूळ गायना,
हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून, ए हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून,
आये हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून, हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून.
ते यमाई मातेला आपणा सर्वांनी विनंती केली की देवी, आमच्या या धर्ममंडपामध्ये ही कीर्तनरूपी सेवा जी आम्ही आयोजित केलेली आहे याकरता या धर्ममंडपामध्ये तू सुद्धा येऊन बस, आमच्या कीर्तनाकरता तुझी उपस्थित असणे गरजेचं आहे. दादा, पण आमची सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातली काही माणसं आहेत, शेतकरी कुटुंबातल्या काही माता भगिनी आहेत, नाही त्यांना कळत थोडी स्टँडर्ड भाषा वापरलेली, नाही कळत आम्हाला वेदशास्त्र पुराण, नाही आम्हाला त्याच्यातल्या ओवी कळत, नाही आम्हाला त्याच्यातले चरण कळत, नाही आम्हाला अभंगाचा अर्थ समजत. आपण थोडंसं वरच्या लेवलला जाऊन बोलवलं आम्हाला कळत नाही दादा. आमच्या माता भगिनी म्हणतात, ताई आम्हाला साधी सोपी भाषा कळते, आम्हाला जशी कळेल अशा भाषेमध्येही आपण देवीला बोलाव्यात. ऐका, ये ग आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला, ये ग आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला, आंबाबाई ग तुझा संबळ वाजला, आंबाबाई ग तुझा संबळ वाजला,
तुझा संबळ वाजला,
टाळी वाजवा टाळी.
अंबाबाई तुझा संबळ वाजला.
ये ग आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला,
आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला,
घुमू लागला, आंबाबाई ग तुझा संबळ वाजला, आंबाबाई ग तुझा संबळ वाजला,
अंबाबाई ग तुझा संबळ वाजला, अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
आई राजा त्या देवी मातेला आपण विनंती करूयात की आम्ही जी कीर्तनरूपी सेवा आयोजित केलेली आहे, या कीर्तनरूपी सेवेमध्ये आई तुला सुद्धा येऊन बसायचंय, आई तुला सुद्धा आम्हाला सहकार्य करायचंय. नवे नवे कीर्तन आम्ही करणार नाही, कीर्तन साक्षात यमाई माता करणार आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
दादा, शारदीय नवरात्र उत्सव चालू आहे, नेमकी ती आली कशा करता? भगवंताच्या श्वासामधून सिंदुरासूर नावाच्या दैत्याचा उदय झाला आणि हा सिंदुरासूर नावाचा दैत्य भगवंताच्या समोर येऊन उभा राहिला आणि भगवंतानं विचारलं, सिंदुरासुरा माग तुला काय हवंय? या सिंदुरासुरानं सांगितलं, देवा माझ्या पोटी असा पुत्र जन्माला येऊ दे, माझ्या पोटी असं पुत्ररत्न जन्माला येऊ दे की ज्यांनी सगळं त्रैलोक्य काबीज करावं. माझ्या एकट्याचा विजय याच्यामध्ये नवल नाही, माझ्या पोटी जन्माला येणाऱ्या सुपुत्रानं सगळ्या त्रैलोक्यावरती विजय प्राप्त केला पाहिजे. भगवंतानी तथास्तु म्हटलं आणि या सिंदुरासूर नावाच्या दैत्याला भगवंतानं सांगितलं, वाटेनं जात असताना वनामध्ये जी कोणी पहिली मादी तुझ्या नजरेस पडेल त्या मादीशी संयोग झाल्यानंतर जो पुत्र तुला प्राप्त होणार आहे तो पुत्र त्रैलोक्यावरती विजय प्राप्त करेल. आता हा सिंदुरासूर नावाचा दैत्य निघाला आणि वाटेमध्ये वनामध्ये जात असताना एक उन्मत्त झालेली म्हैस, आता राक्षस असतो, एक उन्मत्त झालेली म्हैस, त्या म्हशीबरोबर या सिंदुरासूर नावाच्या दैत्याचा संयोग झाला आणि म्हशीच्या पोटी जन्माला आला म्हणून त्या पुत्राचं नामकरण केलं महिषासूर.
हा महिषासूर जन्माला आला आणि भगवंतानं सांगितल्याप्रमाणे या महिषासुरानं सगळं त्रैलोक्य काबीज केलं. भगवंतानं विचारलं, महिषासुरा सगळ्या त्रैलोक्यावरती तर तू विजय प्राप्त केला, सगळं त्रैलोक्य तू काबीज केलं, अजून काय तुझी इच्छा आहे? या महिषासुरानं सांगितलं, देवा मला मरणच नको. भगवंतानं सांगितलं, अरे ज्याला मागतोय त्याला तरी कुठं चुकलं, ही अशी गोष्ट देता यायची नाही, माग दुसरं काय हवंय तुला. या महिषासुरानं सांगितलं, देवा ठीक आहे, तुम्हाला मला मरण द्यायचं आहे ना, पण मला माहिती आहे स्त्री अबला आहे, स्त्री नाजूक आहे, एका स्त्रीच्या हातून कोणतंही विघातक कार्य घडणं शक्य नाही, त्यामुळे तुम्हाला जर मला मरण द्यायचं असेल तर फक्त एका स्त्रीच्या हातूनच मला मृत्यू आला पाहिजे, असं वरदान तुम्ही मला द्या. मान्य केलं भगवंतानं, तथास्तु म्हटले आणि निघून गेला हा महिषासूर नावाचा दैत्य. सगळ्या त्रैलोक्य काबीज केलेलं, पण वरदान मिळाल्याच्या नंतर धर्माला संकटामध्ये टाकलं, अधर्म माजवला, सगळ्या पृथ्वीतलावरती हाहाकार माजला, यज्ञ याग तिथी बंद पाडले, गाई वासरांच्या हत्या करायला सुरुवात केली. आणि ज्या वेळेला हे ओझं पृथ्वीला सहन होईना त्यावेळेला वत्सरूपी पृथ्वी नेत्री वाहे तोय सांगतसे, पृथ्वीला हा भार सहन होईनासा झाला. आणि ही पृथ्वी माता ज्या वेळेला भगवंताच्या जवळ गेली त्यावेळेला दादा ब्रह्मदेवाच्या श्वासामधून राजस गुणाची निर्मिती झाली, भगवान महादेवाच्या श्वासामधून तामस गुणाची निर्मिती झाली आणि भगवान विष्णूंच्या श्वासापासून सात्विक गुणांची निर्मिती झाली. या तीन शक्ती एकत्रित आल्या आणि अतिशय सुंदर तो देह निर्माण झाला. महाराज वर्णन करतात, अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
मोह महिषासुर दैत्याला लागुनी,
महिषासुर मर्दना लागोनी,
त्रिविध तापांची करावया झाडणी,
त्रिविध तापाचे करावया
भक्ता लावी तू पावसी निर्वाणी, आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन,
निर्माण. आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
अतिशय सुंदर तो देह निर्माण झाला. आणि दादा हा देह निर्माण झाल्याच्या नंतर ज्याची होती त्याच्याच जवळ येऊन बसली. अर्थात हिमालयाच्या दाट वनराईमध्ये ही येऊन बसलेली आहे. अर्थात ज्याची होती पर्वताची कन्या होती, पार्वती नाव तिचं, ज्याची होती त्याच्या वास्तव्याला येऊन बसली. आणि तिथं बसल्याच्या नंतर सुंदर अतिशय भरजरी वस्त्र तिनं अंगावरती परिधान केलेलं आहे. तिचा केशसंभार गुडघ्यापर्यंत वाढलेला आहे, रक्तासारखे लालबुंद झालेले तिचे डोळे आहेत, डाळिंबीसारखी तिची जीभ आहे. आणि अशा अवस्थेमध्ये हिमालयाच्या दाट पर्वतराईमध्ये ती येऊन बसलेली आहे. आणि नेमकं तिला पाहिलं मधु आणि कैटभ नावाच्या दोन दैत्यांनी.
जसं तिला पाहिलं आणि या दोघांच्या मध्ये चर्चा सुरू झाली, वा काय सौंदर्य आहे. आता राक्षस म्हटल्यानंतर त्यांच्या दृष्टीनं सौंदर्य तसंच असणार आहे. म्हटले वा काय सौंदर्य आहे, हिच्यासारखं सौंदर्य कुठं नाही. पण ही आपल्या महिषासूर महाराजांची जर पट्टराणी झाली, आपल्या महिषासूर महाराजांची जर पत्नी झाली तर महाराजांना अजून दुसरं काय हवंय. हे मधुकैटभ नावाचे दैत्य आपल्या महिषासूर महाराजांच्या जवळ गेले आणि महिषासूर महाराजांना सांगितलं, महाराज आज तुमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, दुर्लभातली दुर्लभ गोष्ट तुमच्याकडे आहे, पण त्या हिमालयाच्या दाट वर्णराईमध्ये बसणारी ती सुंदरी, ती जर तुमची पट्टराणी झाली तर तुमच्या आयुष्यामध्ये काही उरणार नाही, जे पाहिजे ते सगळं तुम्हाला प्राप्त होऊन जाईल. या महिषासुरांना सांगितलं, अरे इथं येऊन काय सांगता, जा घेऊन या तिला. आणि या महिषासूर मर्दिनीच्या जवळ, या जगदंबेच्या जवळ, या भगवतीच्या जवळ मधुकैटभ नावाचे दैत्य आले. आणि या मधुकैटभ नावाच्या दैत्यांनी ते तिला सांगितलं, अगं आमच्या महिषासूर महाराजांची पट्टराणी हो, आयुष्यात तुला काही कमी पडायचं नाही, त्रैलोक्याची राणी तुला करून ठेवतील. गोटा घोटाना गोटा घोटाना मदिरा प्राशन करत असणारी ती जगदंबा चौताळली, हातातलं तर घट तिनं फेकून दिला आणि चौताळली जगदंबा. जो कोणी माझ्याशी बाहुयुद्धामध्ये जिंकेल त्यालाच फक्त माझं पाणी ग्रहण करण्याचा अधिकार आहे. आणि मधु कैटभ नावाचे दैत्य जगदंबेच्या समोर गेले आणि जगदंबा आणि या दोघांच्या मध्ये घनघोर युद्ध सुरू झालं. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये 9 देवीची आपण उपासना करत असतो, तिच्या 9 रूपांची आपण उपासना करत असतो. युद्धाच्या पहिल्या दिवशी देवीनं मधु मारला, युद्धाच्या दुसऱ्या दिवशी देवीनं कैटभ मारला. बातमी महिषासुरापर्यंत गेली आणि महिषासूर म्हणतोय, अरे एका स्त्रीनं, एक स्त्री अबला आहे, स्त्री नाजूक आहे, स्त्रीच्या हातून कोणताही विघातक कार्य घडणं कठीण आहे, पण एका स्त्रीनं मधु आणि कैटभ नावाच्या दैत्याचा वध करावा. आणि आवाज दिला चंड मुंड, आणि याच वेळेला चंड आणि मुंड देवीच्या समोर उपस्थित राहिले. युद्धाच्या तिसऱ्या दिवशी देवीनं चंड मारला, युद्धाच्या चौथ्या दिवशी देवी मुंड मारला आणि याचमुळे देवीला नवीन नामाविधान प्राप्त झालं, चामुंडा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हैग्रीवाला सुद्धा मारलं. अनेक दैत्य देवीच्या समोर आले, प्रत्येकाला मारलं. आणि आता युद्धाचा 9वा दिवस आहे. या 9व्या दिवशी साक्षात महिषासूर आपण चतुशृंगी स्त्रियांना घेऊन या महिषासूर मर्दिनीच्या दिशेने निघालेला आहे. आवाज दिला, आतापर्यंत माझे दैत्य आले होते, आतापर्यंत माझे सेवक आले होते, पण आता साक्षात स्वामी चाललेला आहे. युद्धाचा विचार सोड आणि माझ्याशी पाणी ग्रहण कर. या महिषासूर मर्दिनीनं सांगितलं, जो कोणी माझ्याशी बाहुयुद्ध करेल आणि बाहुयुद्धामध्ये माझ्याबरोबर जिंकेल, मी त्याच्याशीच पाणी ग्रहण करणार आहे. आणि सुरू झाला महिषासूर आणि मर्दिनीमध्ये युद्ध. ही महिषासूर मर्दिनी त्या महिषासुराला होणार आहे. जगदंबा महिषासुराला का महिषासूर जगदंबेला, भगवती महिषासुराला का महिषासूर जगदंबेला, महिषासूर भगवतीला, अशी अवस्था झाली. सगळ्या देवांचा आता काळजाचा ठोका चुकायला लागला. पण त्याच वेळेला या महिषासुरानं जगदंबेच्या छातीवरती प्रहार केला आणि चौताळली जगदंबा. आपल्या हातातली तलवार घेतली आणि तलवारीनं या महिषासुराचं मुंडकं तिनं धडा वेगळं करून टाकलं आणि स्वर्गातून पुष्पवर्षाव या देवीच्या वरती झाला. बोला दुर्गा माता की.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.